काळा चहा पिणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की बघाच. काळा चहा म्हणजे ब्लॅक टी पिण्याचे अनेक फायदे आहेत. तो केवळ शरीराला ऊर्जादायी ठरतो असे नाही, तर त्याचे आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतात. खाली काळ्या चहा पिण्याचे काही महत्त्वाचे फायदे दिले आहेत. एक, हृदयाचे आरोग्य सुधारते. काळा चहा अँटीऑक्सिडंट समृद्ध असतो, जे हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करतात. यामुळे कोलेस्ट्रॉल पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. दोन, तणाव कमी करतो. काळ्या चहामध्ये असलेले एल टॅनिन नावाच्या घटकामुळे मन शांत होते आणि तणाव कमी होतो. तीन, पचन सुधारते. काळा चहा पचनतंत्रासाठी फायदेशीर आहे. त्यातील टॅनिन पाचनक्रिया सुधारण्यास मदत करतात आणि जुलाबासारख्या त्रासापासून आराम देतात. चार, ऊर्जावर्धक. काळ्या चहामध्ये कॅफिन असते, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि थकवा कमी होतो. पाच, रोगप्रतिकारशक्ती वाढते. यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात, जे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. सहा, मधुमेह नियंत्रणात ठेवतात. नियमित काळा चहा पिल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. सात, त्वचेचा पोत सुधारतो. काळ्या चहातील अँटीऑक्सिडंट त्वचेच्या पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात, ज्यामुळे त्वचा अधिक तजेलदार होते. आठ, कर्करोगाचा धोका कमी होतो. यातील काही अँटीऑक्सिडंट कर्करोग होण्याची शक्यता कमी करण्यात मदत करतात. नऊ, हाडे मजबूत होतात. काळा चहा हाडांच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे, कारण तो ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करू शकतो. टीप: काळा चहा पिण्याचा अतिरेक टाळावा, कारण त्यातील जास्त कॅफिन झोपेच्या समस्यांना कारणीभूत ठरू शकतो. दिवसातून दोन तीन कप पुरेसे असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.